खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये कृषी सखी या फेसबुक पेजवरती. आज मी माझ्या बांध्यांवरती धान काढण्यासाठी हार्वेस्टर आणलेली आहे. बघू शकता आपण हार्वेस्टरने काम किती जलद गतीने परिपूर्ण होत आहे. पण याचा एक ड्रॉबॅक पण आहे की जे लोक रोजंदारीवर अवलंबून असतात त्यांची रोजीरोटी छिनली जाते आणि हार्वेस्टर वजनी असल्यामुळे हार्वेस्टरच्या चक्क्याचे आपल्या बांध्यांमध्ये खूप मोठे मोठे गड्डे पडतात, त्यामुळे मग ते पेरणी करण्यासाठी खूप आपल्याला त्रास होतो. परंतु ही आता काळाची गरज आहे. तंत्रज्ञानाने जसं माणसाचं जीवन आपल्या समृद्ध केलं आहे तसेच त्याचे काही तोटे पण आहेत, पण वेळेनुसार आणि काळाच्या बदलत्या गरजेनुसार आपल्याला वागावं लागतं. तर बघा, खूप वेळ लागणारं हे काम कसं जलद गतीने परिपूर्णपणे पूर्ण होत आहे आणि जो आपला धान आहे तो पण व्यवस्थित साफ होऊन निघत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या कृषी सखी या यूट्यूब चॅनलला आपण सब.